जर तुम्ही देखील या पद्धतीने पुदिना आणि अगदी छान हिरवगार कढीपत्त्याची चटणी बनवाल तर मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते, आपण शेजवान चटणी देखील विसरून जाल. एवढी छान ही चटपटीत अशी आपली ओली कढीपत्त्याची चटणी ही तयार होते. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान भरपूर दिवस टिकणारी अगदी चविष्ट अशी आपली कढीपत्त्याची चटणी ही तयार आहे. बनवायला अगदी सोपी, अगदी जास्तीचं साहित्य कुठलंही लागत नाही आणि अगदी पटकनी बनवून आपण सहज तिला महिनाभर तिला स्टोअर करून घेऊ शकतो. चला कशा पद्धतीने ही चटणी बनवायचं ते बघूया. सर्वप्रथम काय करणार आहोत आपण, मिरच्या ह्या उकळून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही गॅसवरती कढई किंवा पातेले गरम करून घ्या. त्यामध्ये आपली मिरची कितपत आपण घेतोय आणि ती बुडेपर्यंत यामध्ये आपण पाणी हे टाकून घ्यायचं. इथे मी दहा ते बारा मिरचींचा वापर करते, तर त्यासाठी इथे एक ग्लास पाणी हे गरम करून घेतले. पाणी गरम झाल्यानंतर लगेचच इथे आपण ह्या सुक्या लाल मिरच्या इथे टाकून घेतल्या. इथे आपण ज्या मिरचींचा वापर करतोय ते अगदी चवीला कमी तिखट आहे आणि कलर देखील अगदी छान येतो. म्हणजे काश्मीरी मिरची इथे मी वापरते, म्हणजे आपण बेडगी मिरची देखील वापरली तरी काही हरकत नाही. तर इथे मी ही मिरची टाकल्यानंतर काय करायचं, लगेचच आता चटणीमध्ये आपल्याला लागणारं संपूर्ण मीठ यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि लगेच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या देखील आपण यामध्ये टाकून घेणार. हे संपूर्ण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर आपली जी मिरची अगदी मऊ होईपर्यंत आता आपल्याला मंद आचेवरती पाच ते दहा मिनटं हिला आता शिजवून घ्यायची. तर पाच ते दहा मिनटानंतर तुम्ही बघाल अगदी छान मऊसूत अशी आपली जी मिरची अगदी परफेक्ट अशी शिजून तयार झाली. यामुळे काय होईल, आपली मिरचीचं अगदी फाईन आणि अगदी स्मूथ अशी त्याची चटणीही तयार होते. तर लगेच गॅस हा बंद करायचा, याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर आता या मिरचीना पूर्णपणे आपल्याला गार हे करून घ्यायचे. तर आपल्या मिरच्या ह्या गार होत आहेत तोवर आपण इतर तयारी तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी कढीपत्ता आणि एक वाटी पुदिना घेतले. याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. तर सर्वप्रथम लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोघीही वस्तू आपण टाकून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपल्या दोघीही वस्तू मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. टाकल्यानंतर काय करायचं, इतर पाणी न वापरता जे मिरचींचं पाणी होतं, उकडलेल्या मिरचींचं पाणी, तेच पाणी यामध्ये आपण टाकून मिक्सरला छान याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर मिरचींचं पाणी घातल्यानंतर आपण याची पेस्ट ही तयार करून घेतली. त्यानंतर लगेच मिरच्या ह्या गार झाल्यानंतर संपूर्ण मिरच्या आणि जे काही लसूण आणि पाणी होतं ते संपूर्ण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित आपण टाकून घेतले. लगेचच मिक्सरवरती आता याची छान पेस्ट तयार करून घेणार आहोत. ते तयार करण्याच्या आधी यामध्ये थोडंसं चटपटीत चव येण्यासाठी मी अगदी थोडंसं यामध्ये निंबूचा रस हे घालते. जर आपल्याकडे निंबूचा रस नसेल म्हणजे निंबू नसेल तर इथं चिंचेचा कोळ्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर ह्या पद्धतीने आपण लई मिक्सरला छान चटणीही तयार करून घेतली. आता आपली ही चटणी तर तयार झाली, पण आता हिला आपल्याला अगदी भरपूर दिवस टिकवायची म्हणून याची पुढची प्रोसेस आपण करणार आहोत. जर तुम्हाला एक तर म्हणजे एखादा दिवससाठीच करायची असेल तर फक्त तुम्ही अशी देखील वापरली तरी काही हरकत नाही. आणि आपल्याला अगदी भरपूर दिवस स्टोरेज करायचं असेल तर काय करायचं, साईडला एक कढई किंवा पातेली घ्या, त्यामध्ये आता आपण दोन ते तीन चमचे तेल हे गरम करून घेणार आहोत. तेलाच्या जागेवरती आपण तुपाचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. तर ह्या पद्धतीने तेल अगदी छान कडकडीत गरम करून घ्या. गरम तेलामध्ये लगेचच आपण मिक्सरला बारीक फिरून घेतलेली चटणीही टाकून घ्यायची. चटणी ही आता आपण संपूर्ण घातली आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाणीचा किंवा कसलाही आता वापर करायचा नाही आहे. तर त्यानंतर लगेचच याला व्यवस्थित मिक्स करत अशा पद्धतीने छान तेल सुटेपर्यंत आणि याचा कलर देखील बदलतो तोवर आपल्याला मंद आचेवरती छान चटणीही आता गरम करून घ्यायची. जेवढी परफेक्ट आता आपण ही प्रोसेस करून घेऊ तेवढं अगदी भरपूर दिवस आपली चटणी ही टिकेल, अजिबात तिला बुरशी वगैरे येणार नाही आणि चवीत देखील अजिबात फरक हा पडणार नाही. तर याला व्यवस्थित मिक्स करून मंद आचेवरती आपण पाच मिनटं आता ही चटणी उकळून घेतली. तर अशा पद्धतीने आपण चटणी ही तयार करून घेतली. जर तुम्ही अशा पद्धतीने चटणी तयार करून ठेवलेली असेल तर मुलांना मधल्या वेळेस भूक लागली तर त्यांना आपण पटकन ब्रेड किंवा चपातीला लावून लगेचच देऊन घेऊ शकतो. चवीला देखील अजिबात तिखट ही चटणी तयार होत नाही. अगदी छान अशी सहज मुलं खाऊन घेऊ शकतील एवढी छान चटणी ही आपली तयार होत. तुम्ही बघाल अगदी छान अशी स्मूथ आणि दिसायला जेवढी सुंदर चटणी ही चटपटीत दिसते तेवढीच चवीला देखील अगदी छान अशी आपली चटणी ही तयार होते. अगदी भरपूर तेलाचा आपण इथं वापर केला आहे, त्यामुळे काय होते चटणी ही खराब होत नाही. जर आपण कमी तेलाचा थोडाफार वापर केला तर त्यामुळे आपली चटणी लवकर खराब होण्याची शक्यता राहील. म्हणून तेल जरा जास्तीचं वापरा. जेवढं परफेक्ट असं आपलं तेलाचं प्रमाण राहील तेवढी अगदी छान अशी आपली चटणी ती तशीच राहील. तर अगदी परफेक्ट अशी भातासोबत, चपातीसोबत, आपण ब्रेडसोबत अगदी छान अशी चटपटीत चटणीही आपली खाण्यासाठी तयार आहे.